श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचा अगाध महिमा आणि त्यांच्या अवतारामध्ये त्यांनी केलेलं कार्य हे अफाट आहे, विलक्षण आहे, अविस्मरणीय आहे. सगळे दिवस सारखे नसतात. जसे अडचणी येतात तसे चांगले दिवसही येत असतात. अडचणी दूर होतात आणि सगळं काही चांगलं घडत जातं. आपल्याच आयुष्यात मात्र असा दुःख का आहे, अडचणी का आहेत, इतकं संकट अडचणी आपल्यालाच का येतात, कुठल्याही कामामध्ये आपल्याला यश येत नाही आणि सतत आपण नकारात्मक विचारामध्ये गुंतून राहत असतो. कुठल्याच गोष्टी चांगल्या घडत नाहीत, रोजच्या जुनाट भानगडी काही संपत नाहीत आणि आपल्या मागे अनेक व्याप लागलेले असतात. इतर लोकांच्या आयुष्यामध्ये किती छान आनंद आहे, त्यांचं किती मस्त चालले आणि आपल्यालाच का असं घडते, आपल्यासोबतच असं का घडते, मी इतका वाईट आहे का, किंवा माझं नशीब मला साथ देत नाही, अशा बऱ्याच प्रश्नांनी तुमचा रोजचा दिवस चालू होत असतो आणि संपत असतो. अडचणीचे संकटाचे निवारण करतात. सदैव तुमच्या पाठीशी ठामपणे असणाऱ्या स्वामींचे आपल्या जीवनासाठी प्रेरणादायी ठरणारे विचार नेहमीच आपल्याला सोबत घेऊन चालायचे आहेत. स्वामी समर्थांचा हा अगाध महिमा तुम्हाला नेहमीच विस्मरणात आहे. तुम्ही प्रत्येक वळणावरती स्वामींना आठवण करत आहात. बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, जोपर्यंत तुम्ही सकारात्मक दृष्टीने विचार करणार नाही तोपर्यंत या नकारात्मक गोष्टी तुम्हाला येतच राहणार आहेत. संकट असतात आणि त्यातून मार्ग कसा काढायचा ह्या आपल्याला प्रश्न पडलेला असतो. पण त्यावेळी फक्त विचार करण्याने या गोष्टी सोडवल्या जात नाहीत आणि सोप्या होत नसतात. विचार केला तर सगळ्या गोष्टी सोप्या वाटाव्या लागतात आणि याच वेळी आपल्या मनाचं नेमकं काय होतं ते आपल्याला कळत नसतं. चिडचिड करत राहतो. पण असं केल्याने आपले प्रश्न सुटणार आहेत का? नाही, ते जशाचे तसेच राहतात, नाहीच सुटत. कारण सगळे प्रश्न आणि सगळ्या समस्या आपल्या मनात आणि आपल्या कल्पनेतच मोठ्या झालेल्या असतात आणि ते आपण स्वतः केलेल्या असतात. श्री दत्तगुरूंचा अवतार श्री स्वामी समर्थ नेहमीच सगळ्यांच्या पाठीशी राहतात. आपण कर्म करत राहायचं, त्याचं फळ आपल्याला कधी ना कधीतरी मिळतंच. आणि हे मानत स्वामींची भक्ती करण्यामध्ये लीन होणारे भक्त नेहमीच संकटातून तारतात, असा विश्वास प्रत्येक स्वामी बाळाला आहे. कारण मन ही अशी गोष्ट आहे ज्याला कुणीही थांबवू शकत नाही. मनाने एकदा वेग धरला की त्याचा वेग कमी करण्याचं नियंत्रण आपल्याच हातात असायला हवं. कारण आपलं मन कधी कुठला विचार करेल आणि कशा पद्धतीने विचार करेल हे सांगता येत नाही. कितीही संकट आले तरी स्वामींचे नामस्मरण केल्यानंतर आणि स्वामींनी सांगितलेले जीवनाचे सार लक्षात घेऊन वागल्यानं नक्कीच जीवनाचं सार्थक होतं. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून त्याच्या हसत्या खेळत्या जीवनात संकट आणून माणसांना आनंद मिळतो. त्यांनी फक्त हे लक्षात ठेवा, नियतीचा फेरा हे सर्वत्र फिरत असतो.
त्यांची सेवा करत असताना आपल्याला असंख्य अडचणी येतात आणि कधीकधी आपल्या मनात प्रश्नही येतो की मी इतकी सेवा करत आहे, इतके मंत्रजाप करत आहे, स्वामी समर्थांना मी प्रार्थना करत आहे, विनंती करत आहे की त्यांनी माझ्या पाठीशी उभे राहावं, माझं संकट त्यांनी दूर करावं आणि माझ्या आयुष्यामध्ये चांगल्या घटना त्यांनी घडवून आणाव्यात.
आणि माझं आयुष्य समृद्ध करावं, असं प्रत्येकाला वाटत असतं. प्रत्येक स्वामी भक्तांना असं वाटत असतं आणि स्वामी आपल्या भक्तांना, आपल्या लेकरांना कधीही अंतर देत नाहीत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दात भक्तांना विश्वास देणारे आपले स्वामी समर्थ महाराज. आणि कधी कधी ते आपली परीक्षा पाहत असतात. कितपत आपण विश्वास ठेवून आत्मीयतेने स्वामींची सेवा करतो किंवा आपलं जे काही दुःख आहे, अडचण आहे, स्वामींना आपण सांगत असतो, तर ते स्वामी पाहत असतात. आणि त्यावेळी तुम्ही कुठलीही सेवा करत असताना तुम्हाला तेव्हा अडचणी येतात आणि त्या क्षणी तुम्हाला स्वामींवरचा विश्वास अटळ ठेवायचा आहे. तर अशा बऱ्याच घटना आपल्यासोबत घडत असतात आणि ही एक प्रचितीच असते, हा एक संकेतच असतो आणि वाईटानंतर चांगली गोष्ट घडते असं म्हणतात, तर ते तितकंच खरं आहे. आणि त्यानुसार तुम्हाला स्वामींवरचा विश्वास अटळ ठेवायचा आहे आणि तुमचं कर्तव्य तुम्हाला पार पाडत राहायचं आहे आणि स्वामी तुम्हाला नक्कीच त्याचं फळ देणार, निश्चितच तुमच्या ते पाठीशी राहणार. स्वामींची लीला आघात आहे हे आपल्याला सर्वांना माहितीच आहे. प्रत्येक लीलेमधून त्यांनी आपल्याला संकेत दिलेला आहे, एक तात्पर्य दाखवलेलं आहे, प्रचिती दिलेली आहे आणि कुठल्या ना कुठल्या कारणावरून अनुभवातून आपल्याला ते साक्षात्कार देत असतात, प्रचिती देत असतात.
आणि अक्षरशः खरं सांगते ताईंना तुम्हाला, कुलदेवीची स्थापना ज्यावेळी देवळात केली 3 दिवस झाले होते आणि चौथ्या दिवशी स्वप्न पडलं बहिणीला. आणि असं स्वप्न होतं की देवी स्वतः दारामध्ये उभी आहे, ती घरात आली आमच्या आणि तिनं संकेत दिलेला आहे. तिचं जे एक वाहन होतं तर ते देवीचं वाहन जे प्रत्यक्षदर्शी आम्ही त्या देवळामध्ये जेव्हा पोहोचलो, अक्षरशः आमच्या अंगावर काटा आला. खरंच जसं स्वप्नामध्ये दाखवलं होतं देवीनं तसं अक्षरशः तिथं मंदिरामध्ये मूर्ती स्थापन्न झालेली होती आणि सेम टू सेम तशीच देवी होती आणि तीच आमची देवी साक्षात्कार. कुठेच आम्हाला कल्पना नव्हती आणि आम्हाला कुठून माहितीही मिळत नव्हती देवीबद्दल. त्यामुळं देवीची आमच्यावर कृपा झाली आणि देवीनंच आम्हाला दाखवून दिलं. तर बघा ताईंनो, कशा असतात आपल्या आयुष्यामध्ये ना काही काही गोष्टी अशाही असतात ज्यावरती आपण विश्वास अजिबात ठेवू शकत नाही. खरे की नाही गोष्ट? जसं की आपण प्रत्यक्षदर्शी डोळ्यानं पाहिलं तरी पण काही काही गोष्टींवरती आपला विश्वास आपण ठेवू शकत नाही. असं म्हणतात ना की डोळ्यांनी पाहिलेल्या गोष्टींवर किंवा कानाने ऐकलेल्या गोष्टींवरच विश्वास ठेवा, ज्याला काहीतरी पुरावा असतो किंवा ज्या गोष्टी खरोखर घडलेल्या असतात अशा गोष्टींवरती आपण विश्वास ठेवत असतो. पण कसं आहे, काही काही गोष्टी घटना अशा घडतात की तिथं आपल्याला विश्वास ठेवण्याला पर्याय नसतो, तिथं विश्वास ठेवावाच लागतो, कारण ती गोष्टच, ती घटनाच तशी घडलेली असते अगदीच खरोखर. आता समजा एखादी घटना बरोबर तुम्ही प्रत्यक्षात जसं पाहिलं आहे किंवा बघितलं असाल, ऐकला असाल, जर तुमच्या आठवणीमध्ये एखादी गोष्ट आली असेल आणि
अगदीच सेम टू सेम तशी गोष्ट घडली असेल तर तुम्हाला त्यावेळी विश्वास बसणार नाही का? तर अशीच ही घटना घडली. तर कुठे ना कुठे जाऊन आपल्याला ती माहिती कधी ना कधी कळतेच असं म्हणजे म्हणतात. तर ते तसंच घडतात बघा गोष्टी, त्यावेळी तर मग आपल्याला विश्वास ठेवावाच लागतो.
धाव पाव स्वामी समर्था स्वामी समर्था, धाव पाव स्वामी समर्था स्वामी समर्था, घेना तू हृदयाशी आलो मी चरणाशी, घेना तू हृदयाशी आलो मी चरणासी, व्याकुळला जीव रे समर्था, धाव पाव स्वामी समर्था स्वामी समर्था, धाव पाव स्वामी समर्था स्वामी समर्था.